कोपरगाव शहरात राष्ट्रवादीच्या अविरत जनसेवेच्या दहीहंडीला राज्यभरातील गोविंदा पथकांनी उत्स्फूर्त उपस्थिती दर्शवत सहभाग घेतला. भगवान श्रीकृष्णाच्या प्रेरणेनं कोपरगावच्या विकासाचा भव्य मनोरा उभारू, असं प्रतिपादन याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी केलं. कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सवाचं भव्यदिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडी सोहळ्यासाठी राज्यभरातील नामवंत गोविंदा पथकांनी हजेरी लावली. यामध्ये कल्याण येथील श्री साईलीला महिला गोविंदा पथकानं दहीहंडी उत्सवात सहभागी होत महिलाही कुठे कमी नाहीत हे दाखवून देत यशस्वी सहा थर रचले. या अविरत जनसेवेच्या दहीहंडी उत्सव सोहळ्यात राज्यातील अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये कल्याण, इगतपुरी येथील गोविंदा पथकांचा समावेश होता. या गोविंदा पथकांचा उत्साह वाढवण्यासाठी हजारोंच्या संख्येनं कोपरगावकर यावेळी उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय होती. अभिनेत्री ज्योत्स्ना सपकाळ आणि त्यांच्या सहकारी कलाकारांनी केलेले नृत्याविष्कार, डीजे आशू आणि डीजे मॅडी यांच्या धमाकेदार बीट्सनं गोविंदा पथकांच्या आणि नागरिकांचा उत्साह द्विगुणित केला. यावेळी युवा कार्यकर्त्यांच्या हातातील आमदार आशुतोष काळे यांचे जलनायक हे होर्डिंग्ज कोपरगावकरांचे लक्ष वेधून घेत होते. आमदार काळे यांच्या सूचनेनुसार गोविंदा पथकांच्या सुरक्षेची योग्य प्रकारे काळजी घेऊन दहीहंडीच्या खाली वाळूचा थर आणि त्यावर गाद्या टाकण्यात आल्या होत्या. त्यामुळे एकही गोविंदाला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. याबद्दल सर्व गोविंदा पथकांनी समाधान व्यक्त करून पुढच्या वर्षी नव्या जोमानं, नव्या उत्साहात येणार असल्याचं सांगितलं. कल्याण येथील श्री साईलीला महिला गोविंदा पथकानं यशस्वी सहा थर रचले, तर इगतपुरीच्या जय हनुमान गोविंदा पथक, शिर्डीच्या शंभूराजे प्रतिष्ठान या गोविंदा पथकांनी यशस्वीपणे सात थर रचले, परंतु आठवा थर लावून एकही गोविंदा पथक दहीहंडीपर्यंत पोहोचू शकला नाही. सात थर रचणाऱ्या दोन्ही पथकांना पहिले बक्षीस विभागून, तर श्री साईलीला महिला गोविंदा पथकाला दुसरं बक्षीस आमदार काळे यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.